आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. कल्याण पूर्वचे महाआघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार धनंजय बोडारे यांच्या प्रचारार्थ उल्हासनगरमधील मराठा सेक्शन येथे जाहीर सभा पार पडली. या सभेस माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आता नीचपणाचा कळस झालाय हा प्रश्न मुळात न रुजणारा आहे, कारण अनुभव महाराष्ट्र घेतोय. पक्षच नाही फोडली तर घरं फुटतील. काका पुतण्यांमध्ये भांडण लावलं, भावांमध्ये भांडण लावलं, हे कल्चर आणि संस्कृती महाराष्ट्राची आहे का? लाज वाटली पाहिजे. खरं तर लाजेला सुद्धा लाज वाटेल असं नीच राजकारण या राजकारण्यांनी केले, असा घणाघाती टोला अनंत गीते यांनी सत्ताधाऱ्यांना मारलाय.
आता नीचपणाचा कळस झालाय. आता नीचपणाचा कळस झाल्यानंतर नीच राजकारण काय हा प्रश्नच मला आधी मुळात न रुचणार आहे, कारण अनुभव महाराष्ट्र घेतोय. पक्षच नाही फोडले, घरं फोडली. काका पुतण्यामध्ये भांडण लावलं, भावा भावात भांडण लावलं, बाप बेट्यामध्ये भांडण लावलं, भाव बहिणीमध्ये भांडण लावलं. अरे हे कल्चर, ही संस्कृती या महाराष्ट्राची आहे का? लाज वाटली पाहिजे, लाज, लाज वाटली पाहिजे. खरं म्हणजे लाजेला सुद्धा लाज वाटेल इतकं नीच राजकारण या राज्यकर्त्यांनी केलं.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.